हिंद, जय भारत.
धन्यवाद महाराज. यानंतर आमचे भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आदरणीय रामदास पाटील सुमठाणकर यांना मी विनंती करतो की आपण दोनच मिनिटात या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
भारत माता की. हिंगोली लोकसभेच्या या महायुतीचे उमेदवार आमचे परममित्र, गोरगरिबांचे कैवारी, शेतकरी पुत्र बाबुरावजी कदम कोहळीकर पाटील यांच्या या कार्यकर्ता संवाद मेळाव्यासाठी उपस्थित आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री, अनाथांचे नाथ आदरणीय एकनाथभाई शिंदे, व्यासपीठावर उपस्थित राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदयभाऊ सामंत, गोविंदाजी, शीतलताई म्हात्रे, विधिमंडळाचे सर्व आमदार, माजी खासदार, माजी आमदार, महायुतीच्या तिन्ही सर्व घटक पक्षाचे जिल्हाध्यक्ष, व्यासपीठावरील वेळेअभावी सर्व सन्माननीय मंच आणि समोर बसलेल्या मोठ्या संख्येने उपस्थित सर्व कार्यकर्ता बंधू आणि भगिनीनो, भाई या ठिकाणची हिंगोली लोकसभे भारतीय जनता पार्टीनं खूप चांगल्या पद्धतीने मागच्या अडीच ते तीन वर्षापासून बांधणी केलेली होती. प्रत्येक बूथवरती आमचा कार्यकर्ता, प्रत्येक बूथवरची पन्नास समिती, प्रत्येक बूथवरची वॉरियर्स, प्रत्येक बूथवरचा अल्पकालीन विस्तारक गाव चलो अभियानाच्या माध्यमातून भाई या ठिकाणी आम्ही दोन हजार चार बूथवरती अत्यंत सूक्ष्मपणाने संघटन या लोकसभा क्षेत्रामध्ये बांधलेलं आहे. आणि आपणाला कुठल्याही पद्धतीची भीती नाहीये की बाबूरावजींना विजय कुणी अटळ कुणी जर म्हणत असेल तर की बाबूरावजींच्या विजयाबद्दल कुणाला शंका वाटत असेल तर ती साफ खोटी आहे की मागच्या दोन हजार एकोणीस पेक्षा एका तरी मतानं या ठिकाणी बाबूरावजी या दोन हजार चोवीस ला निवडून येणार आहेत. भाई मी विश्वास देतो तुम्हाला की या मागच्या पावणे तीन तीन चार वर्षापासून या लोकसभा क्षेत्रामध्ये गावोगाव खेडोखेडी नरेंद्रभाई मोदीजींच्या, तुमच्या माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय अजितदादा पवार यांच्या योजना घेऊन आम्ही गावोगावी पोहोचलेलो आहोत. आज उमेदवार कोण आहे हे महत्वाचं नाही, तर आज उमेदवार केवळ आणि केवळ मोदीजी आहेत. बाबुरावजी उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, बाबुरावजी उमेदवार हे शिवसेनेचे उमेदवार आहेत, बाबुरावजी उमेदवार हे राष्ट्रवादीचे आहेत, बाबुरावजी उमेदवार हे रिपाईचे आहेत, बाबुरावजी उमेदवार हे रासपचे आहेत, बाबुरावजी उमेदवार हे तुमचे आमचे नाही, तर बाबुरावजी उमेदवार म्हणजे मी एक उमेदवार आहे. युती घटकामध्ये भाईनं मोठ्या संघर्षानं आपल्याला साथ दिली आणि आपणाला भाई नाही, भाई तुम्ही या ठिकाणी आलात, तुम्हाला या ठिकाणी डीजे लावून सत्कार करून स्वागत करून तुमचं स्वागत केलं पाहिजे, पण मी या केदारनाथाच्या भूमीमध्ये मी तुम्हाला आश्वासन देतो की येणारी चार जूनच्या नंतर तुम्हाला या जागेची उपरती विजयामध्ये देऊन या ठिकाणी विजयी सभा घेण्याचा संकल्प आम्ही सर्व या समोर बसलेल्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आम्ही तन मन धनाने हिंगोली जिल्ह्यातल्या तीनही विधानसभेच्या भाई या ठिकाणी दोन हजार चार बूथ आहेत, एकोणऐंशी जिल्हा परिषद सर्कल आहेत, बावन्न जिल्हा परिषदची सर्कल रचना आम्ही काल माननीय आमदार तानाजीरावजी मुटकुळे साहेब असतील, आमचे जिल्हाध्यक्ष असतील, सर्वांनी मिळून सर्व गट नेत्यांनी मिळून संतोषजी बांगर साहेब असतील, आनंदरावजी या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. आम्ही सर्वजणांनी जिल्ह्यातली यंत्रणा लागलेली आहे. इकडल्या सत्तावीस जिल्हा परिषद सर्कल असतील, बारा नगरपालिकेची रचना असेल, या सर्व रचना अतिशय सूक्ष्मपणाने प्रत्येक बूथवरती एकावन्न टक्क्याची लढाई जिंकण्यासाठी आपण प्रत्येक बूथवरती एकावन्न टक्क्यापेक्षा जास्त मतदान घेण्यासाठी आपण अतिशय चार सव्वीस एप्रिलला आपण आतुर झालेलो आहोत. भाई, मी तुम्हाला शब्द देतो, तुमचं आगामी स्वागत आम्ही बाबुरावजीच्या विजयानं नक्की करू, विजयी सभानं नक्की करू आणि हे समोर बसलेले सर्व भारत सर्व युती महायुतीचे कार्यकर्ते मिळून आम्ही या हिंगोली लोकसभा क्षेत्रामध्ये आम्ही मोठ्या मताधिक्याने आपण या भारतीय जनता पार्टी, युती, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि घटक पक्षांच्या महायुतीचे उमेदवार आपल्या सर्वांमध्ये समावेश राहणारे, सर्वांमध्ये एका हाकेवर उपलब्ध राहणारे बाबुरावजी कदम यांना मोठ्या मताधिक्याने आपण जिंकून आणू असा मी विश्वास व्यक्त करतो. अधिकचा वेळ न घेता आपण अधिक जोमाने उणे दोन्ही आपल्या हातामध्ये बारा दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि बारा दिवसामध्ये इतकं मोठं क्षेत्र साडे अठरा लाख मतदारापर्यंत आपल्याला जाणं आहे आणि प्रत्येक मतदाराला मोदीजींच्या योजना, प्रत्येक मतदाराला एकनाथभाईंच्या योजना, प्रत्येक मतदाराला देवेंद्र फडणवीसांच्या योजना, प्रत्येक मतदाराला अजितदादांच्या योजना, या राज्य शासनातल्या योजना, केंद्र शासनातल्या योजना बरोबर प्रत्येक सामाजिक संरचनेनुसार आपल्याला प्रत्येक बूथवरती एकावन्न टक्क्याची लढाई घेऊन आपल्याला मतदान घ्यायचं आहे. त्यामुळे परत एकदा मी समोर बसलेल्या कार्यकर्त्यांना मनातून विनंती करतो की कुठल्याही पद्धतीनं किंतु परंतु विरोधकांनी अफवा सोडणं चालू केलेले, सोशल मीडियावरती ट्रेंड चालू केलेले आहे, कुठल्याही अफवाला बळी न पडता आपण एक मत मोदीजींना देणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरती, राष्ट्रीय स्तरावरती, अंतर्गत देशांतर्गत मध्ये मोदीजींना रोखण्यासाठी अनेक शक्ती कार्यरत आहेत. आपण त्यावरती मात करून एक मत मोदीजीसाठी, एक मत बाबुरावसाठी द्याल अशी मी आपणास अपेक्षा व्यक्त करतो. अधिकच न घेता या लोकशाही पर्वामध्ये आपणाला सर्वांना सव्वीस एप्रिल रोजी मोठं मताधिक्य प्रत्येक बूथवरती घ्याल अशी मी शुभेच्छा देतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
यानंतर भावी खासदार हिंगोली लोकसभेचे आला.